मंडळी, यंदा लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. पण गणपती बाप्पा नक्की कधी येत आहेत, गणपती बसण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, गणपती बाप्पाची स्थापना कशी करावी, पूजेमध्ये कुठलं कुठलं साहित्य हवं, गणपती येण्याआधी घरात काय तयारी करायला हवी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. यंदा 2025मध्ये श्री गणेश चतुर्थी आहे 27 ऑगस्टला. 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि यंदाच्या गणेश चतुर्थीचं वैशिष्ट्य हे आहे की यंदा गणेश चतुर्थी आलेली आहे बुधवारी. जसा मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार आहे तसा बुधवार सुद्धा गणपती बाप्पाचा वार आहे आणि बुधवारीच यंदा गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी होणार आहे. आता चतुर्थी तिथीची सुरुवात होणार आहे 26 ऑगस्टला दुपारी 1:54 आणि चतुर्थी तिथी समाप्त होणार आहे 27 ऑगस्टला दुपारी 3:44. प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पाची कधी करायची, तर 27 तारखेला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा घरात करायची आहे आणि ती करायची आहे सकाळी 11:21 ते दुपारी 1:51. हा काळ शुभ मानला जातो आहे. या काळामध्ये गणपती बाप्पाची स्थापना घरोघरी होणार आहे. आता गणपती बाप्पाची स्थापना करण्यासंदर्भात अनेक शंका अनेक जणांच्या मनात असतात. त्या शंकांची आपण उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओत करणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे यंदा जर तुम्ही पहिल्यांदाच गणपतीची स्थापना करत असाल तर अनेकांना वाटतं की आम्ही मातीची किंवा शाडूची मूर्ती किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणण्यापेक्षा चांदीची, सोन्याची किंवा इतर कुठल्या धातूची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणून कायमसाठी बसवू शकतो का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की गणेश चतुर्थीचं जे व्रत आहे, 27 तारखेला जी गणेश चतुर्थी आहे त्या गणेश चतुर्थीला पार्थिव गणेश पूजन सांगितलेलं आहे. पार्थिव गणेश पूजन म्हणजेच काय, मातीच्या मूर्तीची पूजा सांगितलेली आहे. त्यामुळे या दिवशी खास करून मातीच्याच गणपती बाप्पाची मूर्ती आणावी, शाडूची मूर्ती आणावी आणि त्याचीच पूजा करावी. तुम्हाला तुमच्या घरात कायमस्वरूपीसाठी गणपती बाप्पा हवा असेल तर तो तुम्ही इतर कुठल्याही शुभ दिवशी घेऊ शकता आणि घरात त्याची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. पण 10 दिवस जे गणपती बसणार आहेत किंवा कुणाच्या घरी 1.5 दिवस, कुणाच्या घरी 7 दिवस, कुणाच्या घरी 5 दिवस ज्या गणपतींचं आगमन होतं ते गणपती बाप्पा मात्र मातीचेच तयार केलेले असावेत असा शास्त्रामध्ये उल्लेख आहे. गणपती बाप्पाचं घरात स्वागत करण्याआधी घराची स्वच्छता करणं आवश्यक आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही घर स्वच्छ करायला सुरुवात करा, कारण गणपती बाप्पा तुमच्याकडे 5 दिवस, 7 दिवस, कुणाकडे 1.5 दिवस, कुणाकडे 10 दिवस येणार आहे आणि त्याच्या स्वागताच्या तयारीला आत्तापासूनच सुरुवात व्हायला हवी. शक्यतो गणपती बाप्पाची मूर्ती ही ईशान्य दिशेला किंवा पूर्वाभिमुख ठेवावी. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व दिशा किंवा पूर्वाभिमुख, पूर्वेकडे तोंड करून असावी. आणि गणपती बाप्पासाठी जे आसन तुम्ही तयार करणार आहात त्यामध्ये लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. आता आणखीन एक शंका विचारली जाते ती म्हणजे जर घरात गरोदर स्त्री असेल तर काही जण म्हणतात की गणपती बाप्पाचं विसर्जन त्या वर्षी करू नये, तर हे खरं आहे का?
तर हे अजिबात खरं नाही आहे, कारण घरात स्त्री गरोदर असली तरीसुद्धा गणेश मूर्तीचं विसर्जन करू नये असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही आहे. तसं करणं योग्यही होणार नाही, कारण गणेश मूर्ती ही मातीची असल्याने ती जास्त दिवस घरात ठेवणं योग्य नाही. त्यामुळे गणेश मूर्तीचं विसर्जन नेहमीच्या प्रथेप्रमाणेच करावे. त्यामुळे गरोदर स्त्रीला कुठलाही त्रास होत नाही. उलट गणपती बाप्पाचा वरदहस्त कायम तिच्या पाठीशी राहतो. गणपती बाप्पाच्या साधना उपासनेने नक्कीच तिच्या होणाऱ्या बाळाला सुद्धा लाभ होतो. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना प्रथम मूर्तीवर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करावीत. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठेच्या मंत्रांचा उच्चार करत त्या मूर्तीमध्ये येण्याचं आवाहन गणपती बाप्पाला करावं. त्यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. गंध, फुलं, अक्षदा, चंदन, गुलाल, दुर्वा हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करावं. मोदक असतील, लाडू असतील, फळं असतील या सगळ्यांचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पाला दाखवावा आणि शेवटी आरती करावी. तुमची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून गणपती बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे तितके दिवस तुम्ही गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं करू शकता. तुमच्याकडे जर गणपती बाप्पा 10 दिवसांसाठी असेल, 5 दिवसांसाठी असेल किंवा 7 दिवसांसाठी असेल, जितके दिवस गणपती बाप्पा आहे तितके दिवस रोज 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हटल्याने नक्कीच मनोकामना पूर्ती होते. गणपती बाप्पावर श्रद्धा आणि विश्वास असेल तर या गोष्टीचा अनुभव नक्कीच घेऊन बघा. गणपती अथर्वशीर्ष कसं म्हणायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर अजून गणपती यायला पुष्कळ वेळ आहे. गणपती येईपर्यंत तुम्ही आरामात अथर्वशीर्ष म्हणायला शिकू शकता. कसं शिकायचं? आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर शंकर महादेवन यांच्या आवाजामध्ये अथर्वशीर्ष आहे, ते रोज ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला त्या शब्दांचा सराव होईल आणि ऐकताना गणपती अथर्वशीर्षाचं पुस्तक किंवा गणपती अथर्वशीर्ष लिहिलेलं सुद्धा समोर ठेवा डोळ्यांसमोर, म्हणजे कुठला शब्द कसा म्हटला जातोय हे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने एकदा तुम्ही शिकलात, चांगले म्हणायला लागलात की गणपती बसल्यानंतर तुम्ही अथर्वशीर्षाची आवर्तनं गणपती बाप्पासाठी करू शकाल आणि तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्याचा आशीर्वाद गणपती बाप्पा तुम्हाला नक्की देणार. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.